फॅमिली मॅटर्सवर आधीचे मॅटर.
तू या एरियामध्ये आलायस कधी?
माझी युनिव्हर्सची बाउंड्री फिक्स होती ना, घर, कॉलेज, कोचिंग, एकदम टाईट.
आता यांना काय सांगू, मुलगा तिकडे एरेला पेटलाय त्या कॅसेटी पाहण्याकरिता.
ही लिफ्ट बघ ना, कधीपासून येतच नाहीये. कॅन्सल. आता पुढे.
संपे, थांब जरा.
चिकू, अरे फोन उचल.
माझी चिडचिड झाली तर तुला खूप हसू येतं ना?
अरे तसं नाही, पण आता हा चिकू बघ ना, फोन पण घेत नाहीये.
उगाच काही ढाचे देऊ नकोस हा. तुला कुठे सोडू?
आत्याकडे. वा वा, आले आले, चिकूचे मेसेजेस आले.
हा, अच्छा, मी काय म्हणतो,
एक मिनिट हा, चिकू अपडेट पाठवतोय, ते पटापट वाचून घेते.
चिकू चिकू चिकू
मला पटलं. विवाहपूर्व कुचेष्टिता परिहासा भिन्नती.
समजेल असं बोलायचं हा.
म्हणजे प्री मॅरिटल मस्तीची मजा काही वेगळीच असते यार.
संपे, मी जे सांगतो ना त्याचा अर्थ खूप डीप असतो.
तरीच तो चिकू तुला डीप जाणार जय म्हणतो. अरे चिडू नकोस रे, लहान आहे तो.
नानाची टांग लहान आहे.
वा वा वा, चिकूने आज बराच प्रोग्रेस केलेला दिसतोय.
पुकारती चली हूँ मैं गली गली बहार की. माझा चिकू सुद्धा अशा स्कूल बसमधनं शाळेत जायचा. सकाळी उठता उठायचा नाही, मग बस पकडायला नुसती धावपळ. <laughs> आणि कधी चुकून जर बस चुकलीच ना तर मग काय, चल धन्नो. <laughs> गाडीवर असा मागे बसायचा, मला घट्ट पकडायचा आणि चक्क झोपून जायचा. <laughs> बाप रे, किती आठवणी आहेत. माझं या जगातल्या सगळ्या शास्त्रज्ञांना खुले आव्हान आहे, त्यांनी ना असं काहीतरी करावं की जेणेकरून या ज्या सगळ्या आठवणी आहेत ना त्या नुसत्या मनात प्ले न होता अशा जिवंत व्हायला हव्यात, एकदम लाईव्ह. <laughs> चला विद्युताई, तुम्हाला तसं बरंच काहीतरी सुचत असतं, पण इतकं पण काही सुचायची गरज नाहीये. चल धन्नो. पुकारती चली.
इंदा अम्मो, अरे कमलेश भाई, इतना साल के बाद यार मेरे को विश्वास नहीं होता है. अय्यड़ा, मैं एकदम फर्स्ट क्लास है कमलेश भाई, और तुम कैसा है?
कैसा है नायर? एकदम टकाटक. धंदा कैसा है?
सुपर से ऊपर. ये लैपटॉप, ये मोबाइल, बहुत प्रॉब्लम, बहुत कस्टमर, मस्त है एकदम. कस्टमर है क्या?
हाँ, अरे दोस्त है.
अच्छा दोस्त है क्या?
हाँ.
अरे बैठो ना यार, बैठो ना कमलेश भाई, बैठो बैठो बैठो.
हाँ.
अरे, इसको किधर तो देखा जैसा लग रहा है मेरे को.
किधर देखा है? कुछ भी.
नहीं, लेकिन हो सकता है ना कमलेश भाई, दुनिया बहुत गोल है, कभी भी कुछ भी हो सकता है, कोई भी किधर भी मिल सकता है. मगर एक बात बोलूं, दोस्त का बाल एकदम छोटा तेंदुलकर का माफी का, छोटा छोटा तेंदुलकर.
ए बाबा, आता तुझी तेंडुलकरची स्टोरी चालू नको करू हा.
दोस्त, तुमको पता है, ये कमलेश भाई है ना, वेडिंग फोटोग्राफी में नंबर 1 है, सचिन तेंदुलकर. और लड़कियों का फोटो लेते वक्त एकदम चौके पे चौका.
हम्म हम्म. हे सगळं बस कर, आता हे बघ काय आणलंय.
एंदे स्वामी है, अड्डी पोळी है. अरे, ये चीज अभी भी है तुम्हारे पास?
कभी कभी आता है काम में.
मस्त है. मैं बोलता है ना कमलेश भाई, वो टाइम पे पैसा इतना नहीं था, लेकिन वो जमाना एकदम सुपर, ऐसा लगता है तो अलग लाइफ अपन जियल है.
हम्म हम्म. हाँ, टाइम टाइम की बात है भाई, होता है.
तो कमलेश भाई, ये सब है अपना सेटअप, लेकिन फिर भी वो टाइम पे धंधा बोलेगा तो सिर्फ धंधा नहीं था ना, मजा आता था. अभी क्या है, साला कचरा पट्टी, कुछ वैल्यू नहीं है.
अभी सब कुछ फास्ट है रे, फटाफट एक्शन, फटाफट रिजल्ट.
मैं कभी कभी सोचता हूं, मगर वो पुराना जमाना वापस आ गया ना, कितना अच्छा होएगा.
लेकिन छाप रहा है ना अभी.
पैसा है रे बाबा, मगर तुम्हारी तरह लोग मिलता नहीं ना आजकल, वही सबसे बड़ा मुसीबत है.
मालूम है रे मेरे को, इसके लिए तेरे लिए ये लेके आए देख.
Thank you, thank you very much. मजा आया, बहुत मजा आया.
<laughs> घर में सब कैसे?
बस बढ़िया, सब चल रहा है. लड़का लड़की दोनों कॉलेज में, वाइफ को गांव में जाके सेटल होने का है, मगर बच्चा लोग नहीं बोलते ना, उन लोग को इधर ही रहने का है.
ओ,
तो क्या है, करेगा क्या, चलता है सब, दुनिया है, जिंदगी है.
चलती का नाम जिंदगी है भाई. ओके, हे घ्यायला कधी येऊ बोल.
काम का लोड थोड़ा जास्ती है ना.
क्या है यार, अरे ज्यादा कुछ प्रॉब्लम नहीं है रे राजा, थोड़ा ट्रैकिंग वैकिंग सेट करना है बस.
ये देख रहा है ना, दिन भर बजते रहता है, क्या करेगा, बहुत तकलीफ है.
जाओ जाओ, बात कर गयो, बात कर गयो, जाओ बात कर गयो.
एक मिनट है, एक मिनट.
हाँ हाँ, होय, तू टेन्शन नको घेऊ, तो देणार, उद्याच देणार.
आणि नाही दिलं तर?
अरे नाही दिलं तर घरून उचलून घेऊन येऊ त्याला. असू नको, तो गावाला जर गेला ना तर तिथून पण उचलून घेऊन येऊ. <laughs>
देईल ना नक्की?
देईल रे बाबा, तू टेन्शन नको घेऊ.
अरे, या मंथ एंडला I am flying UK.
O.
3-4 दिवसात झालं नाही तर माझ्याकडे वेळ नाहीये, तयारी करायची आहे.
काय शिकायला जातोयस?
MSc Finance and Business Management.
काय MSc आणि फिनान्स हे कुठलं कॉम्बिनेशन आहे?
Why not? It covers the technical aspect of finance and economics.
अरे हो, पण म्हणजे हे इकॉनॉमिक्स आणि MSc.
हे बघ, आता जर डिटेलमध्ये सांगायचं झालं तर आपले जे इकॉनॉमिक थिअरीज आहेत त्या जरा.
हो हो हो, पुरे पुरे, बस कळलं मला. काय ना की आमच्या वेळेला आर्ट, सायन्स, कॉमर्स, फार तर फार इंजिनिअरिंग, मेडिकल इतकंच होतं. <laughs> मला उत्सुकता हीच आहे आता की तुमची ही जी जनरेशन आहे ते हे असले भलते सलते कोर्सेस शोधून कुठून काढता?
काय नाही, ऑनलाईन शोधलं तर सगळं सापडतं. हा, as far as this course is concerned, it's Baba.
बाबा, बाबांचं खूप ऐकतो वाटतो तू. हा, <laughs> आता बघ, हा जो VCR आहे.
अच्छा, तो क्या बोल रहा था कमलेश भाई मैं?
अरे बाबा, तू आता काही बोलू नको, शांत राहा. कल शाम को आ रहा हूं, वो बना के रखना.
कमलेश भाई, एकदम शॉर्ट में सचिन तेंदुलकर वाला स्टोरी बताओगे इसको?
<laughs> बिल्कुल नहीं, नेक्स्ट टाइम, नेक्स्ट टाइम बोलना.
कमलेश भाई, शादी किया है क्या?
<laughs> अरे राजा, सलमान और मैं साथ में शादी करने वाला है.
अच्छा, ये VCR के लिए once again thank you very much, thank you very much.
<laughs> Seriously लेना ना यार, कल शाम को मैं आऊंगा, इसको रेडी रखना,
हाँ करूंगा ना भाई,
नहीं तो छोटा दोस्त छोटा तेंदुलकर जो भी है ना, नाराज हो जाएगा.
चलेगा ना, करूंगा ना, तुम्हारे लिए करूंगा ना, जान भी हाजिर है.
ओके चल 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 या, bye bye,
Thank you, thank you very much.
चल.
चल चल.
दिल ऐसा किसी ने मेरा तोड़ा.
इमानदारीत सांगा संपे, त्या काउन्सिलर मॅडमनी ओव्हर रिॲक्ट केलं की नाही? ओके, म्हणजे तू आता मला कोल्ड ट्रीटमेंट देणार आहेस. I can't believe संपे, एका थर्ड पर्सन साठी तू माझ्याशी भांडतेस. ओके, तुझी मर्जी. मी विचार केला होता आज पूर्ण दिवस आपण एकत्र स्पेंड करू, पण कसलं काय, कॅन्सल.
तांबे, ॲडव्होकेट कांबळेंना कळवलंयस ना की आपण पोहोचतोय म्हणून?
येस, अगदी व्यवस्थित इन्फॉर्म केलेलं आहे.
त्यांच्यासमोर सगळे डॉक्युमेंट व्यवस्थित प्रेझेंट कर हा, मला काहीही गोंधळ नकोय.
Don't worry sir, तुम्हाला तर माहितीच आहे आपलं कसं एव्हरीथिंग सगळं ओके असतं.
मला या साईटचं टेन्शन आहे, तू आणखीन त्यात भर पाडू नकोस.
सर, ॲडव्होकेट कांबळेंची मीटिंग लवकर संपली तर आपण लगेच घरी कल्टी मारूया.
अजिबात नाही, मला रात्री ड्राईव्ह करायला आवडत नाही.
आणि तुम्ही तुमची गाडी माझ्याकडे देणार नाही.
Tambe, you are a genius.
माझ्यासारखा लेफ्टनंट असताना हा माणूस का टेन्शन घेतो समजत नाही.
हा.
ना चिकू फोन उचलतोय, ना गणेश, ना ते संपू. जाऊ दे, सगळे आपापल्या कामात बिझी आहेत. मीच तेवढी रिकाम टेकडी आहे. पण मला आता कोणाशी तरी बोलावंसं वाटतंय ना, उगीच काही पण बोलावंसं वाटतंय. हॅलो मनाली, कशी आहेस? घरी आहेस? ठीक आहे, मस्तपैकी चहा टाक. I am reaching.
मुख्य प्रायोजक रजनी फूड्स प्रस्तुत आणि सहप्रायोजक ट्रान्स ओशन ट्रेडकॉम व शुभचिंतक ओझोन फिटनेस प्लॅनेट प्रायोजित फॅमिली मॅटर्स, मजेदार अनोखे नात्यांचे प्लॅटर. पुढील शनिवारी पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी.